नमस्कार. नंदिनीने मानिनीला शब्द दिलेला असतो. तिने मानिनीला सांगितलेलं असतं की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी जीवाला शुद्धीवर आणणार म्हणजे आणणारच, हा माझा शब्द आहे तुम्हाला. ते ऐकून मानिनीला खूपच बरं वाटतं. तर इकडे काव्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला पार्थ बेडरूममध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच काव्या पार्थजवळ जाते आणि पार्थला म्हणते, पार्थ काय झालंय? पार्थ, जीवा शुद्धीवर आला का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही, जीवा शुद्धीवर आलाच नाही. खरं सांगायचं तर जीवा शुद्धीवर कधी येईल याची आता खात्रीच राहिली नाही, पण तो लवकरात लवकर शुद्धीवर आला पाहिजे. तेव्हा मात्र काव्या खूप घाबरते आणि काव्या पार्थला विचारते, जीवा शुद्धीवर येईल ना? त्याला काही होणार तर नाही ना? तेव्हा पार्थ काही बोलणार तेवढ्यात मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, नाही, जीवाला तर शुद्धीवर यावंच लागेल आणि जीवा शुद्धीवर येणारच याची मला पूर्णपणे खात्री आहे. नंदिनीच्या हातात सौभाग्यलंकार असतात. ते बघून मात्र काव्या नंदिनीकडे बघतच राहते. नंदिनी आत येते आणि नंदिनी काव्याच्या हातात ते सौभाग्यलंकार देते आणि काव्याला म्हणते, काव्या तयार हो जा. तेव्हा लगेच काव्या बोलते, काय झालं ताई, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या किती खोटेपणा करणार आहात तुम्ही आमच्याशी? अरे सगळं काही तुम्ही करायचं पण सगळे वेठीस मात्र मला धरतायत. मी काहीच केलं नाही हे तुला चांगलंच माहिती आहे काव्या. मुळात एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, तू असं का वागलीस मला नाही माहिती, पण मला एक गोष्ट कळून चुकले, जेव्हा कोणीतरी असं वागतं तेव्हा तो व्यक्ती आपल्यासाठी खास असतो. तू मला जीव तोडून सांगत होतीस, ताई तुझ्या आनंद आश्रमात जर का कोणी असं आलं आणि त्यांनी सांगितलं माझं त्या जीवावरती प्रेम आहे, माझा जीवा मला सोपव, तर मी तुला तोच जीवा सोपवते. जा काव्या जा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, एक एक मिनिट नंदिनी, तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ मला समजतंय तुम्हाला किती त्रास होईल तो, पण खरं सांगू का पार्थ, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे काही करते ते योग्य करते. पार्थ तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा पार्थ बोलतो, खरं सांगू का, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे नंदिनी, पण तुम्ही काय वागताय तेच मला कळत नाही. नंदिनी तुम्ही जर का मला स्पष्टपणे सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला नंदिनी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि सगळा प्रकार ऐकल्यानंतर मात्र नंदिनी पार्थकडे बघतच बसते. त्यावेळेला पार्थला धक्का बसलेला असतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? काव्या तुम्ही माझ्याशी जर का खरं बोलला असतात तर बरं झालं असतं, कदाचित ही वेळच आली नसती. पण काव्या तुम्ही मात्र माझ्याशी खोटं बोललात. तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती काव्या, बोला ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ मुळात काही काही गोष्टी माझ्या हाताबाहेर होत्या, मला तुमच्याशी कसं बोलावं तेच कळत नव्हतं. पण खरंच सांगते पार्थ, मी काहीच खोटं बोललेली नाही. आता नंदिनी ताईला कळालंय म्हणून तुम्ही असं बोलताय, पण तुमच्या मनाला विचारा पार्थ. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला नव्हता, पण त्यावेळेला सिच्युएशनच तशी नव्हती. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या ते काही असलं तरीसुद्धा तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं, पण काव्या तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवून ठेवल्यात. हे सर्व करून तुम्हाला काय मिळालं पार्थ? मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती पार्थ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, ते जाऊ देत सर्व, काव्या तुमचं प्रेम आहे ना जीवावरती, मग तुम्ही जा, तुम्ही माझ्या मनाचा विचार करू नका. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, तसंही ती कोणाच्या मनाचा विचार करते? खरं सांगायचं तर ती कोणाच्याही मनाचा विचार करतच नाही. आणि आता तर मला या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो, पण नंदिनी स्वतःला कंट्रोलमध्ये घेते आणि ती बोलते, तू शांत हो नंदिनी, तू असं नाही वागू शकत. आणि नंदिनी तिथून निघून जाते. तर इकडे काव्या सजून जीवाच्या रूममध्ये आलेली असते. तिने जीवाचा हात हातात घेतलेला असतो. तेव्हा मात्र काव्या जीवाला म्हणत असते, जीवा उठ, जीवा उठ ना रे, जीवा असं काय करतोयस, माझं चुकलं मला मान्य आहे, पण जीवा उठ. पण काही केल्या जीवा उठतच नसतो. तेवढ्या तिथे नंदिनी आणि पार्थ सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी हे तुमच्या लक्षात आलं म्हणून, नाहीतर या दोघांनी आपल्याला फसवलंच असतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, या सर्व गोष्टी राहू देत पार्थ, फक्त आणि फक्त जीवाला लवकरात लवकर शुद्ध आली पाहिजे. तेव्हा मात्र काव्या त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो उठतच नसतो. तेव्हा काव्या बाजूला होते. त्यावेळेला जीवा काव्यासमोरच नंदिनी नंदिनी असं बोलत असतो. तेव्हा मात्र काव्या हादरते आणि काव्या स्वतःशीच बोलते, जीवा शुद्धीत नसताना सुद्धा नंदिनी ताईचंच नाव घेतोय म्हटल्यावरती मला तर आता विचार करायलाच नको.
आता तर मी या गोष्टीचा विचार नाही केला तर बरं होईल. मला तर कळतच नाही की काय करावं ते. पण शेवटी मात्र सगळं काही उलटवलेलं असतं आणि शेवटी नंदिनी जीवाजवळ जाते आणि नंदिनी जीवाला बोलते, जीवा जीवा काय झालं, काय पाहिजे तुम्हाला? त्यावेळेला जीवा नंदिनीचा हात हातात धरतो आणि जीवाने डोळे उघडलेले असतात आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी तुम्ही मला सोडून कुठेही जायचं नाहीस. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यासोबत राहायचंस. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मी कुठेच जाणार नाही, मी तुमच्यासोबत कायम आहे. हे ऐकून पार्थला खूपच आनंद होतो. पार्थ स्वतःशीच बोलतो, मला नाही माहिती मी काव्याचं मन जिंकेन की नाही, पण जीवाने मात्र नंदिनीचं मन जिंकलंय. तेव्हा मात्र काव्या जीवाजवळ येते. त्यावेळेला जीवा काव्याला म्हणतो, दूर राहा काव्या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा असं काय करताय, तुमचं तर काव्यावरती प्रेम आहे ना? त्यावेळेला जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, माझं काव्यावरती प्रेम नाही, प्रेम होतं पण आता नाही राहिलं ते. नंदिनी माझ्या मनात, माझ्या श्वासात फक्त आणि फक्त तू आहेस, बाकी कोणीही नाही. नंदिनी माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझा विश्वासघात कधीच करणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, पुरे झालं काव्या, आता हे सर्व बस कर. काव्या त्यांना जरा आराम करू दे. त्यावेळेला काव्या बोलते, ताई अगं जीवा कसा बोलतोय ते बघ ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तुला तुझ्या जीवाचा जीव महत्त्वाचा आहे की त्याला त्रास देणं? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, हिचा आणि माझा काहीही संबंध नाही, त्यामुळे या मुलीशी माझा संबंध जोडू नका नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हो हो मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढं हायपर व्हायची गरज नाही, प्लीज तुम्ही शांत व्हाल का? तेव्हा लगेच जीवा शांत होतो. त्याच वेळेला पार्थ जीवाजवळ जातो आणि जीवाला बोलतो, जीवा तुला बरं वाटतंय ना? जीवा प्लीज स्वतःला सांभाळ, उगाचच आतताईपणा करू नकोस आणि तुला हे सर्व करायची गरजच नव्हती जीवा, मुळात तू हे सर्व का वागलास? तेव्हा लगेच जीवा बोलतो, काही गोष्टी मला कायमच्या संपवायच्या होत्या आणि आमच्या सुखी संसारात मला कुणालाही लुडबुड करू द्यायची नव्हती. हे ऐकून मात्र काव्या चांगलीच हादरते आणि काव्या तिथून रडत रडत निघून जाते. तेव्हा नंदिनी स्वतःशीच बोलते, जीवा तुम्ही पुढे आलात पण काव्या मात्र अजूनसुद्धा तिथे आणि तिथेच उभी आहे तुमची वाट बघत. पण आता मी काय करू मलाच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा आणि नंदिनी काव्याला या सर्व गोष्टीतून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.